चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील कविवर्य शिवाजीसाळुंके यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे प्रीती प्रीती. स्तिमित फार माझी मती काल झाली, स्तिमित फार माझी मती काल झाली. विळ्या भोपळ्याची, विळ्या भोपळ्याची युती काल झाली. स्तिमित फार माझी मती काल झाली. बघा तो निघाला बळी जीव द्याया, बघा तो निघाला बळी जीव द्याया. अति पावसाने, अति पावसाने क्षती काल झाली. स्तिमित फार माझी मती काल झाली, स्तिमित फार माझी मती काल झाली. किती नाच केला वरातीत कारण, किती नाच केला वरातीत कारण. पराभूत माझी, पराभूत माझी प्रीती काल झाली. स्तिमित फार माझी मती काल झाली, स्तिमित फार माझी मती काल झाली. मिळालीच नाही कमाई श्रमाची, मिळालीच नाही कमाई श्रमाची. भुकेने कमी मग, भुकेने कमी मग गती झाली, गती काल झाली. स्तिमित फार माझी मती काल झाली, स्तिमित फार माझी मती काल झाली. मुलाला पित्याने दिला सातबारा, मुलाला पित्याने दिला सातबारा. खुशी वावराला, खुशी वावराला किती काल झाली.
स्तिमित फार माझी मती काल झाली. स्तिमित फार माझी मती काल झाली. कुणालाच सांगू व्यथा काळजाची, कुणालाच सांगू व्यथा काळजाची. किती फटफजीती, किती फटफजीती अति काल झाली. स्तिमित फार माझी मती काल झाली. स्तिमित फार माझी मती काल झाली. तिचा पोर मामा म्हणाला किरण बघ, तिचा पोर मामा म्हणाला किरण बघ, कशी घोर निष्ठूर, कशी घोर निष्ठूर नीती काल झाली. स्तिमित फार माझी मती काल झाली. विळ्या भोपळ्याची, विळ्या भोपळ्याची युती काल झाली. स्तिमित फार माझी मती काल झाली. स्तिमित फार माझी मती काल झाली. धन्यवाद.